भूक लागलीये? गोड खावंसं वाटतंय? प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करताय? तुमच्यासाठी खास 5 प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना 5 प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि 8 प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, 4 प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, ICT food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क 9370130551. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
इतिहास घडवणाऱ्या स्मृती मंधानाच्या कुटुंबियांचा सत्कार, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे गौरवोद्गार. सांगलीची कन्या, टीम इंडियाची उपकर्णधार स्मृती मंधाना आणि सहकाऱ्यांनी देशाचा मान वाढवला. बाबा, तुमच्या लेकीने आणि तिच्या सर्व सहकाऱ्यांनी इतिहास घडवला आहे. केवळ सांगलीकरच नाही तर प्रत्येक भारतीयांना त्यांचा अभिमान आहे, अशा शब्दात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी टीम इंडियाची उपकर्णधार स्मृती मंधाना हिच्या कामगिरीचे गौरवपूर्ण कौतुक केले. महिला विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला नमवत मिळवलेल्या ऐतिहासिक विजयानंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी स्मृती मंधानाच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचे खास अभिनंदन केले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे देखील उपस्थित होते. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की स्मृती मंधाना आणि तिच्या सर्व सहकार्यांनी विश्वचषक जिंकून अभूतपूर्व इतिहास घडवला आहे. त्यांच्या या दिमाखदार कामगिरीमुळे प्रत्येक भारतीय अभिमान व्यक्त करत आहे. या मुलींच्या कामगिरीमुळे ग्रामीण भागातील प्रत्येक मुलगी आकाशाला गवसणी घालेल. त्यांनी पाहिलेली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांचे शर्थ करतील आणि यातून देशाचा नावलौकिक वाढवतील, असा मोठा विश्वास पालकमंत्री महोदयांनी यावेळी व्यक्त केला. सांगलीच्या कन्येने जागतिक स्तरावर मिळवलेला हा विजय सांगलीकरांसाठी आणि संपूर्ण देशासाठी अत्यंत अभिमानास्पद क्षण आहे. इतिहास घडवणाऱ्या स्मृती मंधानाच्या कुटुंबियांचा सत्कार, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे गौरवोद्गार. सांगलीची कन्या, टीम इंडियाची उपकर्णधार स्मृती मंधाना आणि सहकाऱ्यांनी देशाचा मान वाढवला. बाबा, तुमच्या लेकीने आणि तिच्या सर्व सहकाऱ्यांनी इतिहास घडवला आहे. केवळ सांगलीकरच नाही तर प्रत्येक भारतीयांना त्यांचा अभिमान आहे, अशा शब्दात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी टीम इंडियाची उपकर्णधार स्मृती मंधाना हिच्या कामगिरीचे गौरवपूर्ण कौतुक केले.
महिला विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला नमवत मिळवलेल्या ऐतिहासिक विजयानंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी स्मृती मंधानाच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचे खास अभिनंदन केले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे देखील उपस्थित होते. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की स्मृती मंधाना आणि तिच्या सर्व सहकार्याने विश्वचषक जिंकून अभूतपूर्व इतिहास घडवला आहे. त्यांच्या या दिमाखदार कामगिरीमुळे प्रत्येक भारतीय अभिमान व्यक्त करत आहे. या मुलींच्या कामगिरीमुळे ग्रामीण भागातील प्रत्येक मुलगी आकाशाला गवसणी घालेल. त्यांनी पाहिलेली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांच्या शर्थ करतील आणि यातून देशाचा नावलौकिक वाढवतील, असा मोठा विश्वास पालकमंत्री महोदयांनी यावेळी व्यक्त केला. सांगलीच्या कन्येने जागतिक स्तरावर मिळवलेला हा विजय सांगलीकरांसाठी आणि संपूर्ण देशासाठी अत्यंत अभिमानास्पद क्षण आहे.